संदर्भ मागासवर्गांची काय परिस्थिती आहे राज्यामध्ये तुम्हाला असं वाटतं का मागासवर्ग पुढे गेले अरे ज्या मागासवर्गीनं वर्षानुवर्ष अन्याय सहन केला त्या मागासवर्गांना तरी न्याय मिळाला तुम्हाला वाटतं की दहा लोक पुढे झाले कोणी वकील झाला कोणी जज झाला कोणी मुख्य न्यायाधीश झाला कोणी कलेक्टर झाला मग सगळे मागासवर्ग सुधारले असं तुम्हाला वाटतं काय आजही गावकोसाच्या बाहेर वाड्यातांड्यामध्ये राहणारा मागासवर्ग आजही जसाचा तसा आहे सवलती बसणार तो वंचित आहेत आजही त्याला कुठल्याही सवलती त्या ठिकाणी मिळाल्या नाही विशिष्ट याच्यापुरते तुम्ही नका बघू काही लोकांपर्यंत बघू नका काय मागासवर्गीय पुढे गेला पण या मागासवर्गीवर जो स्वातंत्र्यपूर्व आम्ही अन्याय केला ज्या प्रगत समाजाने त्यांनी अन्याय केला त्याला तुम्ही न्याय देणार आहात का वर्षानुवर्ष ज्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी उपहास सहन केला अवलेहना सहन केली अरे लहानपणामध्ये मी पाहिलेलं त्या कालखंडामध्ये की गावामध्ये घुसताना मागा स्वर्गीय बंधू एखादा आला त्या ठिकाण तर तो खाली पाय वा डोकं खावलून चपला हातामध्ये घेऊन असा घेऊन तो म्हणायचा जोहार माय जोहार अरे किती अन्याय केला तुम्ही मग त्या अन्यायची परतफेड आता करणार आहात की रे आजही त्यांना गाव बरोबर तुम्ही राहतात आजही त्यांना पंक्तीमध्ये असताना असतं आजही त्यांना जेवणावरसाठी आम्ही बोलवत नाही अजूनही आमच्या मनामधला भेदभाव गेलेला नाही मग हा नष्ट करणार आहे काय तुमचा सामाजिक सगळ्या व्यवस्था करू शकत तुम्ही निर्माण तुम्ही रस्त्या करू शकाल पाठी करू शकाल सगळं करू शकाल पण जर समाजाने मनामनामध्ये विश्वस्तवलेला आहे तुम्ही कमी करू शकणार ना का नाही कमी करू शक मग अशा आयोग नेमकं काय उपयोग आहे तुमच्यामध्ये मला आदिवासींच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय की या ठिकाणी मी बऱ्याचदा जातो आमच्याकडे आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहतोय मी मुलगीला गेलोय मुलगी धडगाव वक्कलकोवा आमचा दिलावरसिंग दादा पाटवेंचा आमचं वाड्या विहीर असो का तिकडचं खापरगाव असो का हे असेल धडगाव अक्कलकोवा मुलगी या भागामध्ये आजही अशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय की या सरकार भागात म्हणजे अक्कलकोवापासून सगळ्या भागामध्ये की त्या ठिकाणी कुठल्याही व्यवस्था डॉक्टरांच्या नाही दवाखान्या बांधल्या दवाखाना बांधल्या आहेत बऱ्याच ठिकाणी फडके झाले दवाखान्यात म्हणजे लाईट नाही अवस्था दुरावस्था झाले यांच्या शाळा झाल्या आदिवासी आश्रमशाळा झाल्या आदिवासी आश्रमशाळेची इतकी दुरावस्था आहे अरे त्या मुलांना ते माणसं आहेत रे माणसाची पिल्लं आहेत ते निदान त्यांच्याकडे बघून तरी जगा काय कुपोषण बालक दिसतात त्या शाळांमध्ये वगैरे वगैरे त्यांच्यासाठी आलेल्या सगळ्याच व्यवसाय असेल त्यांच्यासाठी आलेल्या शाळांच्या व्यवस्था अन्नामध्ये अन्न पुरवठा करतात पोषण आहार देत असाल अन्न आहार देतात गेला सगळ्या आदिवासींच्या नावाने बोल होतो वरून ठेका निघाला खाली मिळत नाही तो तसाच कुपोषित आहे त्यांच्यासाठी ज्या मेडिकलच्या व्यवस्था आहेत ज्या काही मुली महिला बाळ आहेत सनदा माता असतील दूध आपल्या ह्याच्यामधल्या माळा गर्भवती महिला असतील त्यांच्या संदर्भात काय काळजी घेता तुम्ही कुठली काळजी घेताय त्याच्यापर्यंत काय तुम्हाला मिळतंय मला तर वाटते की हे तर सगळं सरकारचे कुणाचेही असतील पण सरकार त्या लोकांचे टिंगल करत आहे तुम्ही आज आदिवासी वगैरे या सगळ्या लोकांचे टिंगल करायला लागलं ला। कोणत्या सुविधा तुम्ही देणार आहात आयोग निर्माण केल्यानंतर तुमच्या पद्रामध्ये काय पडणार आहे या ठिकाणी आम्हाला सरकारकडून हे पाहिजे की ह्याचा उपयोग काय होणार आहे या सगळ्या सामाजिक मध्ये आतापर्यंत अन्याय केला था। तकरार था तकरार था था तो अन्याय दूर होणार आहे का तक्रार केल्यानंतर त्या तक्रारीचे त्या ठिकाणी ताबडतोब एखादा आयोग आहे त्या आयोगाचं कामकाज काय त्यांनी तुम्ही सांगितलं आज कामकाज फार मोठं उद्देश व कारणांमध्ये दिलं की सामाजिक न्यायाच्या धोरणांची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं हे सामाजिक न्यायाच्या धोरणांची अंमलबजावणी करत सरकार करू शकत नाही मंत्री करू शकत नाही सामाजिक कार्यकर्ते करू शकत नाही अंमलबजावणी नीट झाली नाही म्हणून यांच्यात करगार -कर करायची आज मागासवर्गीयांच्या संदर्भामध्ये तुम्ही असेल हे तर याच्यामुळे होणार काय आहे मला एक समजत नाही कशासाठी कोणत्या कारणासाठी तुम्ही आणलंय आणा आणण्याबद्दल वाजणे उद्देशाचा चांगला दिसतोय पण त्याच्या अंमलबाजवण होईल का त्या ठिकाणी तुम्ही करणार आहात काय सगळं जर सगळं अहो हे करायच्या आधी तुम्ही तिकडे द्या ना मला आम्हाला हे सगळं द्या ज्या पालघर वाडा तालुक्यामध्ये ज्या डहाणू तालुक्यामध्ये ज्या मेळघाटमध्ये ज्या आदिवासी तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर वगैरेच्या तांड्या वांड्यांवर कुठेतरी तुम्ही कुठेतरी जावला सांगा की पूर्णपणे रस्ते मिळालेले आहेत पूर्णपणे बसेस त्या ठिकाणी व्यवस्था आहे आमचा आदिवासी विद्यार्थी त्या ठिकाणी आलेला आहे शिष्यवृत्तीच्या व्यवस्था नीट पडत नाही वेळेवर शिष्यवृत्ती त्यांना मिळत नाही शिष्यवृत्ती वर्षानुवर्ष ढकलेली आहे आश्रम शाळांना असं आहे की ज्युनियर कॉलेजपर्यंत गेल्या त्यांना ज्युनियर कॉलेजपर्यंत तुम्हाला शिक्षक भरतीची परवानगी नाही मग विद्या विचारू शकतो विद्यार्थी संख्या जर ज्युनिअर कॉलेजला आश्रमशाळामध्ये आली आहे तर त्या ठिकाणी शिक्षक भरतीला का परवानगी नको आहे दोन वर्ष झाले प्रस्ताव तुमच्याकडे पडू नये आदिवासी आश्रमशाळांच्या ज्युनियर कॉलेजच्या ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापकांची जागा भरण्याच्या संदर्भातले प्रस्ताव दोन वर्षापासून मान्यतासाठी पडू नये ते अकरा व्यवहार शिकणार का बाकीच्या ठिकाणी मान्यता लगेच मिळते आदिवासीसाठी मान्यता काय मिळत नाही मागासवर्गीयांसाठी मान्यता काय मिळत नाही कशासाठी विलंब होतो या मान्यतेला द्या आश्रम शाळा अधिक प्रगत करा तुम्ही पाहिला आमच्या जाईके साहेब मी तुम्हाला निमंत्रण देतो आमच्या नंदुरबार तालुक्यामध्ये शाळांचे पाहणी माझ्या सहित करा मी यायला तयार आहे त्या ठिकाणी खेड्यामध्ये वाडत तांड्यामध्ये सगळ्या ठिकाणी येतो तुमच्या ठिकाणी तुमच्या बरोबर दाखवून देतो तुम्हाला की आमच्या नंदुरबार जिल्ह्यातली काय स्थिती आहे अरे ज्यापेक्षा जनावरं बरे रे जनावर बरे इतकी वाईट अवस्था आहे माणसं नाहीये अरे माणसाच्या पोराच म्हणायची वेळ ती त्या माणसाच्या पोटी जन्म घेतला म्हणून माणसाचं पिल्लू आहे नाहीतर जनावरांपेक्षा वेगळी परिस्थिती आज आदिवासी बांधवांची नाही आणि मग या सुधारणा करणार आहात का नाही अरे काय करता त्या प्रगत महाराष्ट्राला काय करता तुम्ही मेट्रो करून काय करता हजारो कोटी रुपये समृद्धी मार्गासाठी राहून हे फक्त तुमच्या ठेकेदारांच्या पोटा भरण्यासाठी आहे हे सगळं तुमची डेव्हलपमेंट आहे ते मुंबई पुणे मार्गावरच आहे मुंबई पुणे नाशिक झाला रंगलगीस संपला व महाराष्ट्रामधला आदिवासी मेला काय जगला काय मागासवर्गीय राहिला काय जगला काय त्याला सन्मानाचं स्थान देण्यासाठी काहीतरी तुम्ही केलं पाहिजे ते आजपर्यंत केलं नाही म्हणून तुम्हाला असं आयोग निर्माण करण्याची वेळ आली आहे या आयोग कशासाठी निर्माण करता तुम्ही आणि मग आतापर्यंत ज्या व्यवस्था तशा कोलमडल्या तशा या आयोगाच्या नंतर काही फार काही परिस्थिती होईल असं नाही आहे की फार तुमच्या पदारात मिळेल असं नाहीये प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका उके साहेब शिरसाट साहेब तुम्ही घ्या खऱ्या अर्थाने या तळमरी घ्या मनापासून घ्या अरे आमचे आहेत हा मागास असेल आदिवासी माझा आहे माझा आहे माझा भाऊ आहे आमच्या घरात जशी व्यवस्था करतो तशी यांच्यासाठी करण्याचा करा रक्ताच राहते आमच्या हाडा ना तर त्यांना माणूस आहे ना तो जगण्यासाठी काही करा ना तुम्ही काय करतात तुम्ही याच्यामध्ये किती शिष्यवृत्त्या दिल्या या वर्षी शिष्यवृत्ती अजून आली नाही तुमचे फॉर्म भरला ऑनलाईन पद्धतीने वेळ लागला त्यावर काय कशासाठी गोयका साहेब सांगा शिष्यवृत्त्या वेळच्या वेळी का दिल्या जात नाही वर्षभरासाठी का वाट बघावी लागते महिन्याच्या महिन्या काय नाही दिले जात मागासवर्गांसाठी असेल का आदिवासींच्या शिष्यवृत्तीसाठी ज्या शिष्यवृत्त्या तुम्ही वैद्यकीय आपल्या विद्यार्थ्यांना फॉरेनला जाण्यासाठी काही देत होतात ती मग थांबवली लिमिटेड केली थांबवली नाही लिमिटेड केली जाऊ द्या ना हजार विद्यार्थी जात असतील बाहेर मागासवर्गीय आणि आदिवासी जाऊ द्या त्यांना का नको आहे त्यांना त्यांना प्राधान्याना जाऊ द्या पण त्यांच्यासाठी कोटा तुम्हाला आता फक्त पंच पाचशेच मुलं जातील पंचवीसच मुलं कशासाठी अरे जेवढे अर्ज आले असतील पात्र असतील त्याच्यामध्ये पैशाची कमी न पाहता निधीची न तर पाहता द्या तुम्ही आतापर्यंत त्यांना काहीच दिले नाही दहा टक्के काय देता त्यांना वीस टक्के द्या जास्तीचा पैसा देतात आमच्या बरोबरीला ता अनावर आमच्या बरोबरीला आणा ना आम्ही जसे सुधारित समाजामध्ये वावरतो त्यांना गाड्या द्या घोड्या द्या मारुती द्या फारू द्या असं म्हणणार नाही पण किमान चालण्यासाठी सायकल तर द्या अरे जे सायकल दिले त्याला चालवतात त्या सायकलमध्ये ठेकेदार खाऊन जातात भांडे कुंडे वाढायच्या योजना आणतात त्या सगळे भांडे आणतात ते भांडे त्यांना मिळत नाही रेशनच्या दुकानावर तर कधीच रेशन, रेशन मिळत नाही रेशनच्या दुकानं त्यांच्या घराजवळ असतातच पहा बरं घराजवळ का रेशनचे दुकानं वाड्यात आणपर्यंत रेशनचे दुकानं काढा त्या ना त्यांना आणूच शके पैसाच नसतो आमच्याकडच्या अर्ध्यापेक्षा जास्त मागासवर्गीय बांधव आपले आदिवासी बांधव गुजरातमध्ये स्थलांतरित होतात काय काम नाही रोजगार नाही धंदा नाही महाराष्ट्रामध्ये प्रगत महाराष्ट्र आहे निम्म्यापेक्षा जास्त आदिवासी या आतापासून म्हणजे आता दिवाळी लागली की साऱ्याच्या सारे, सारे गुजरातकडे स्थलांतरित होतात मग ह्यांना स्थलांतरित इथं रोजगार द्या ना रोजगाराच्या त्याने इथे द्या त्यांना बाहेर जायची काय अवस्था करता कशा तुम्ही कशासाठी जायचं त्यांनी आमच्या इथे करायचं अरे मला पाहिलंय तुम्ही ऊस तोडणे कामगार आमच्याकडचा सारा ऊस तोडणीवर कोण आहे रघुवंशी साहेब आदिवासी बांधव तिथंच प्रसूती इकडे ऊस तिकडे प्रसूतीचा कार्यक्रम चालला अरे काय तुमच्या अम्बुलन्सच्या काय हाल आहेत कुठे तुमचा एकशे आठ असतो नंबर फिरवा एकशे आठ आमच्या अँबुलन्स अरे त्या भागामध्ये नाहीये सर्वत्र चांगल्या व्यवस्था एकशे आठच्या मी बऱ्याचदा कौतुक केलेलं आहे पण त्या आदिवासी भागामध्ये एकशे आठ मग जिब्बात होत नाही येतच नाही तर म्हणतो येईल काय या रस्ता नाही पावसामध्ये ती इतकं हॅल खराब आहे वर जायचं तांड्यावर जायचं शिक्षक आहेत शिक्षक नाही आहे अरे तुम्हाला शिकवायचं आहे की नाही त्यांना चांगल्या शाळा द्या शिक्षणाच्या व्यवस्था द्या आमच्या मुलं इंग्रजी शाळेत शिकतात सी बी एस सीला जातात तर त्यांना केवळ प्राथमिक शाळेतल्या आश्रम शाळेतला व्यवस्था तर नीट द्या पण करणार रे तुम्ही आणि मग त्यांच्या नावावर म्हणाल की आम्हाला तेरा टक्के द्या आणि पंधरा टक्के द्या बजेटमध्ये तुम्ही इतक्या तरतुदी करा काय व्यवस्था या के साहेब जेवढ्या योजना आहेत तुमच्याकडे त्या योजनांचा तुम्ही आढावा घ्या ज्या आढावा घेता तुमच्या इतक्या योजना आहेत त्याच्यामध्ये शेक शेकड्याच्या शंभराच्या वर योजना आपण केलेल्या आदिवासींसाठी मागासवर्गीयांसाठी पण त्या ठिकाणी प्रत्यक्ष खालपर्यंत हा पचन योजनाचा लाभ होतो होतुकिनिय बघा मागासवर्गीयांसाठी तुम्ही एक हा केला अध्यक्ष महोदय या व्यवस्था निर्माण केल्याशिवाय या आयोगाला फारसं स्थान नाही असं माझं मत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी माझा ज्या अनेक आहे असं मला अनेक वाटतं मला नेहमी वाटतं या संदर्भामध्ये की माणूस म्हणून जगायची परवानगी त्यांना द्या दे। बस काही नको काही नको दोन घास पोटात मध्ये अन्न टाका कुपोषणापासून त्यांना थांबवा त्यांना त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा द्या आजारपणामध्ये वैद्यकीय सेवा न मिळावल्या ज्या मरतात त्या ठिकाणी जे मरण पावले जातात आज मोठ्या संख्येनं मृत्यू झालेले आहेत मला आकडा सांगाव कुपोषित बालकांचा आजचा आकडा सांगावं सरकारने मी सरकारचं अभिनंदन करेल की आकडा मागच्या वर्षापेक्षा कमी झाला कधी वाढतच राहिलं मग आयोग आणा हे आणा कशासाठी म्हणून माझी विनंती राहणार आज सभापती महोदय की या संदर्भामध्ये हे आयोग वगैरेची कांबल म्हणजे तुम्ही जरूर करा त्याच्याबद्दल आमचा वाद नाही आहे परंतु ज्या सुविधा आदिवासींना द्यायच्या आहेत त्या त्यांना द्या त्यांना संधी द्या या जगामध्ये सन्मानानं जगायची संधी द्या गर्वानं मान करता येईल त्यांनाही उंच अभिमानानं उंच करता येईल आणि त्यांच्या खालोखाल मग आम्ही सांगतो की आमचा हा आदिवासी बांधव एवढा पुढे गेला हा मागाव बांधव एवढा पुढे गेला तर मला वाटतं की आज अधिवेशनामध्ये जे बिल तुम्ही आणतायत याचं खऱ्या अर्थानं त्याचा लाभ होईल जय हिंद जय महाराष्ट्र